नूतन पोलीस अधीक्षक सुस्वागतम.
रेडी रेडी सावधान. आराम से.
स्वागतम. पोलीस अधीक्षक यांचं स्वागत. अशा सुंदर सोहळ्याच्या निमित्तानं सन्माननीय मान- स्वागत स्वागत.
माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली सर यांची पोलीस उपनिरीक्षक पदी पदोन्नती झाल्याबद्दल आणि बदली झाल्याबद्दल यांच्या स्वागताच्या कार्यक्रमानिमित्त आलेल्या सर्व अधिकारी बंधू भगिनींचं मी इथे स्वागत करतो. आपल्या आदरणीय नवनियुक्त पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, आदरणीय अपर पोलीस अधीक्षक परितोष पोखरणा.
भेट या ठिकाणी केली जाते. जोरदार टाळ्या स्वागत करूया. आणि सांगलीच्या या नाट्य पंढरीमध्ये, कला पंढरीमध्ये संगीत स्वरांच्या सुंदर सोबती खऱ्या अर्थाने फार सुंदर सन्मान या ठिकाणी प्रदान करण्यात येते. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत, सुस्वागत. आणि आता शुभेच्छा देण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक खास अविनाश पाटील. आणि आता नूतन पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे सर यांनाही खास शुभेच्छा पर डॉक्टर बसवराज तेली साहेब हे त्यांचा विशेष या ठिकाणी स्वागत आणि सन्मान करतात.
आज अ, सांगली जिल्ह्यामधून प्रमोशन आणि ट्रान्सफरवर मला अ, पुणे येथे जाताना निरोप समारंभ आयोजित करण्यात आला होता. तर त्या निरोप समारा समारंभाच्या निमित्ताने सांगली जिल्ह्यामध्ये मागील पंधरा महिन्यामध्ये काम करत असताना अत्यंत आनंद प्राप्त झाला आणि येथील खास करून सांगायचं झाले तर नागरिक, सांगली जिल्ह्याचे जे नागरिक आहेत ते अत्यंत चांगले असे अ, त्यांचा स्वभाव आहे. तर हे मला अत्यंत आवडला आणि येथील सर्व अधिकारी, अंमलदार, अ, पत्रकार बंधू आणि सांगली जिल्ह्याचे सर्व नागरिक काम करत असताना अत्यंत सहकार्य केला आणि अ, मागील पंधरा महिन्यामध्ये इथं अ, चांगले असे अ, पोलीस विभागाकडून काम करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो असे मला वाटते. आणि अ, मला खास करून इथं आनंद यासाठी अ, झाला आहे की मागील पंधरा महिन्यामध्ये मला दोन प्रमोशन या जिल्ह्यामध्ये काम करत असताना मिळाले. एक सिनियर एस पी म्हणून आणि नंतर आता डी आय जी म्हणून प्रमोशन मिळालेलं आहे. अ, त्यामुळे अ, सर्व अ, सांगली जिल्ह्याच्या नागरिकांना अ, आणि येथील सर्व पत्रकार बंधू आणि अधिकारी यांचा मी जाता जाता आभार मानतो आणि सांगली जिल्ह्यामध्ये नवीन एस पी म्हणून आलेले श्री संदीप घुगे यांना मी शुभेच्छा देतो त्यांचा पुढील वाटचालीसाठी आणि सर्वांना धन्यवाद देतो. Thank you.
आजच आम्ही सांगली पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. आगामी काळामध्ये निवडणुका पण होऊ घातलेल्या आहेत. या निव निवडणुका पारदर्शीपणे आणि निर्भय वातावरणामध्ये पार पडाव्यात यासाठी पोलीस दल कटिबद्ध आहे. त्याचबरोबर गुन्हेगारी मोडीत काढणे, त्याच्यावर पूर्णतः अंकुश आणणे आणि गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवर ठोस प्रतिबंधात्मक कारवाई करणे, त्याचबरोबर वाहतूक व्यवस्थेचं नियमन करणे या आमच्या प्राथमिक जबाबदाऱ्या असतील.
तसेच पोलिसांची कार्यक्षमता वाढवणे यावरही आम्ही भर देणार आहोत. पोलिसांकरता कल्याणकारी उपक्रम पण या ठिकाणी आपण हाती घेणार आहोत. आणि यापूर्वी सांगली पोलीस दलाचा जो इतिहास आहे, गौरवशाली इतिहास आहे, त्यामध्ये जे चांगले उपक्रम हाती घेण्यात आलेले आहेत ते उपक्रम पुढे चालू ठेवण्यात येतील आणि सर्व नागरिकांना अतिशय सुरक्षित वातावरणामध्ये या ठिकाणी राहता येईल यासाठी जे जे उपाय करणं गरजेचं आहे ते आमच्याकडून करण्यात येतील. धन्यवाद.